नमस्कार. आपली जन्मभूमी महाराष्ट्र, आपली कर्मभूमी महाराष्ट्र आणि आपलं सर्वस्व महाराष्ट्र. आपली मातृभाषा ही मराठी. माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, अशी महानता जिची वर्णिली व गायली गेली आहे, जिची जननी संस्कृत आहे व जिला अतिशय विपुल आणि समृद्ध असा शब्दभंडार लाभलाय, ती म्हणजे आपली मराठी भाषा. मराठी भाषा हा केवळ शब्दांचा संग्रह नसून ती महाराष्ट्रातील विविध विभागातील संस्कृती आणि परंपरा दाखवणारी एक जिवंत धारा आहे. पुणेरी मराठीच्या टोकदार स्वभावात एक शिस्त आहे, तर मुंबईच्या मराठीत एका जलद गतीची झलक दिसते. विदर्भातील बोली ही सौम्यता दाखवते आणि कोकणी भाषेतील लहरींमध्ये समुद्राचा गंध दिसतो. या सर्व बोली मराठी भाषेच्या समृद्धतेची साक्ष देतात, जणू काही विविध सुरांनी गुंफलेली एक सुंदर स्वरमाला. पण मंडळी, हल्ली आपण मराठी भाषेत कसं बोलतो याचा कधी नीट विचार केलाय? एका मराठी वाक्यात कमीत कमी 2 ते 3 इंग्रजी शब्द आपण वापरतोच, वर स्टाईलच्या नावाखाली दडपून जातो. का? तर इंग्रजी बोलल्याशिवाय समोरच्यावर इम्प्रेशन पडत नाही. म्हणजे ते इंग्रज आले व राज्य करून गेले, पण त्यांच्या भाषेचा प्रभाव इथेच सोडून गेले. एवढंच नाही तर त्यांच्या संस्कृतीचं अनुकरण देखील आपण करू लागलोय. जगात सर्वश्रेष्ठ अशी आपली संस्कृती जी आपल्याला शिकवते की आई कोणाचीही असो तिचा सन्मान करावा, तिने टाकलेला शब्द हा फुलासारखा झेलावा. पण तिचा खऱ्या अर्थाने ओळख आपल्याकडे आहे का? परकीय भाषेत शिक्षण घेतल्यामुळे अनेकदा आपले शब्द आणि विचार यांच्यात ताळमेळ नसतो आणि ते आपल्या आजूबाजूच्या वातावरणाशी जुळत नाहीत. पण मराठी माणूस म्हणून आपल्या मातृभाषेशी नाळ जुळवून ठेवणे हे आपले कर्तव्य आहे. तिला टिकवण्यासाठी आणि पुढे नेण्यासाठी जिथे शक्य होईल तिथे आणि जेव्हा शक्य होईल तेव्हा आपण मराठीत संवाद साधलाच पाहिजे. तिचा अभिमान आपणच बाळगला पाहिजे आणि तिचा सन्मान आणि गौरव आपण टिकवलाच पाहिजे. नाहीतर काळाच्या ओघात आपल्या मातृभाषेचा, मराठीचा अस्त होण्याचा धोका कदाचित आपण टाळू शकणार नाही. धन्यवाद.